लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर भाविक शेकडो मैलांचा प्रवास करून भगवतीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यातच सुरू असलेल्या श्रावण महिन्याच्या अवतीची साधत श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरती भाविक व निसर्ग पर्यटनप्रेमी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. त्यातच सुरू असलेला पावसाळा व सातत्याने गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेला रेकॉर्ड ब्रेक पावसामुळे सप्तशृंगी गडावरील नैसर्गिक सौंदर्य उठून दिसत आहे. मात्र सप्तशृंगी गडावरील असलेल्या 10 किलोमीटरचा घाट रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. 10 किलोमीटरच्या घाट रस्त्यात अनेक ठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य दिसून येत आहे. त्यातच पावसाळ्यात घाट रस्त्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले जात नाही. यामुळे दुपारच्या सुमारास सुरू असलेली पावसाची सततधारीमुळे सप्तशृंगी गडावरील घाट रस्त्यात थोड्या प्रमाणात दरड कोसळली आहे. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोणतीही मदत उपलब्ध न झाल्याने सप्तशृंगी गडावरील भाविकांच्या सुविधेसाठी असलेली सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट या विश्वस्त संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम व गडावरील चालते बोलते मदत केंद्राचे सर्वेसर्वा असलेले व ग्रामपंचायत सदस्य संदीप बेनके यांच्या संयुक्तने पुढाकाराने घाट रस्त्यात असलेली दरड व मातीचा ढिगारा तात्काळ स्वरूपात बाजूला करून येणाऱ्या भाविकांसाठी रस्ता सुरळीत सुरू केला आहे. दरम्यान या प्रसंगी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, तुषार जाधव, आपत्ती व्यवस्थापन मंगेश केदारे, पराग कुलकर्णी, चालते बोलते मदत केंद्राचे सर्वेसर्वा संदीप बेनके तसेच आपत्ती व्यवस्थापन टीम व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. लोकशास्त्र न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.